नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज <clears throat> Nimsod या ठिकाणी आलोय. <clears throat> 6 August 2024 भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे. पैलवान तुषार माने यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. हे मैदान निमसोड फाटीवरती आहे. ते एकंदरीत जाणून घेऊ मैदानाचं आयोजन नियोजन, फाटी तयार करायचं काम झालं म्हणजे उजरण्याचं, तर काय काय नियोजन आहे, कशा प्रकारे मैदान होणार आहे, नावनोंदणी संदर्भात, लॉट संदर्भात सगळे एकंदरीत जाणून घेऊया. आपल्यासोबत आयोजक आणि तुषार पैलवान सुद्धा उपस्थित आहेत. तर एकंदरीत जाणून घेऊ काय नियोजन आहे 6 ऑगस्टसाठी. या. मित्रांनो, आपण आता निमसोड फाटीवरती 6 ऑगस्ट रोजी जे आदत बैल मैदान होणार आहे, पैलवान तुषार माने यांच्या वाढदिवसानिमित्त स्वतः वैयक्तिक तुषार माने आहे त्या ठिकाणी आणि त्यांचे सहकारी मित्र आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे 6 ऑगस्ट. पैलवान नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल एकंदरीत आता आपली तारीख नेहमीची 1 ऑगस्ट होती, परंतु यावेळेस 6 ऑगस्ट घेतली. काय नियोजन आहे 6 तारखेचं आदत बैलचं?
6 तारखेला आपल्या निमसोड फाटीवर आदत बैलाचं मैदानाचं नियोजन केले. आदत बैल मैदान आहे.
रूपरेषा काय आता सांगाल मैदानची?
मैदानची रूपरेषा म्हणजे कालपासून नोंदी चालू झाल्या त्या.
बर.
आपण 5 तारखेच्या 10 वाजेपर्यंत नोंद घेणार आहे आणि 12 वाजल्यापासून लॉट काढायला चालू करणार आहे. कालपासून काल एक 7-8-10 नोंदी चालू झाल्या, पहिल्या दिवशी झाल्या त्या नोंदी.
बर, साधारणतः आता नोंद किती तारखेपर्यंत आपली?
नोंद 5 तारखेला 10 वाजता आपण नोंद बंद करणार, 12 वाजता ऑनलाईन लॉट काढायचं लॉट. दुपारी हा दुपारी आदल्या दिवशीच काढायचं, म्हणजे गैरसोय होत नाही बैलगाडी मालकाची.
मग दुपारी ऑनलाईन आदल्या दिवशी काढायचे. नक्कीच. बैलगाडी मालकाने एक विनंती राहील, ऑनलाईन नाव नोंदणी या ठिकाणी 6 ऑगस्टच्या मैदानात चालू झाली आदत बैलची. तर जे बैलगाडी मालक नाव नोंदणी करायची राहिले त्यांनी शक्यतो लवकर करा. आज 2 तारीख आहे, 3, 4 आणि 5, 5ला 12ला 12 पर्यंत लॉट जाहीर होणार म्हणजे live मध्ये. त्यामुळे जे बैलगाडी मालक नोंद करणार आहेत त्यांनी लवकर करून घ्या नोंद. मैदानात पहिला नोंद घेतली जाणार का?
नाही नाही, मैदानात नोंद घेतली जाणार नाही. आपल्या मला वाटतं इथं 8-9 फाटे येत्या, एक 500-600च्या गाड्या आहेत तेवढ्या होत्या आणि त्या तेवढीच नोंद होईल, जेवढी ऑनलाईन आधीवर नोंद होईल तेवढीच होईल, मैदानात नोंद घेतली जाणार नाही.
हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमात होणार,
हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमात मैदान होईल हे.
कारण वैयक्तिक आता तुम्ही खटाव तालुका कार्याध्यक्ष आहे, त्यामुळं जबाबदारी तुमच्याकडे पण आहे.
हा बरोबर.
कुठल्या प्रकारे ओळख वशिला पार्सलिटी काय?
नाही, ओळख वशिला काय लागणार नाही. आणि मैदान आपलं सकाळी बारी 8:30 8:45च्या दरम्यान पहिला गट खाली जाईल. 9 वाजता पहिला गट म्हणजे पाळणारच, म्हणजे आता 9 सांगितले म्हणून 10 होणार नाही. 9 का सांगतोय तर आपल्याला माहित आहे काय पळापळ होत्या काय नाही, म्हणून 9 वाजता 8:30 8:45ला खाली पहिला गट खाली जाईल आणि 9ला पहिल्यांदा पहिला गट पळणार का तर पळणारच.
बरोबर जाईल. तर पहिला आता आपण बरेच ठिकाणी जातोय, ऑनलाईन लॉट पडले तर बैलगाडी मालकांना पण सोपं जातं येणं जायला, आयोजकांनाही त्रास होत नाही.
बरोबर.
आपली साधारणतः फाटीचा पल्ला किती आपला?
फाटीचा पहिला आपल्या उराटे कटनाची नॉर्मल उराटे सर्वसाधारणपणे 800 850च्या आसपास पल्ला आहे.
नक्कीच. तर पुढे रान थांबवलं वगैरे काय अडचण
थांबायला रान ही चांगला आहे, व्यवस्थित आहे, रान कटनाच आहे. आणि मुळात म्हणजे इथं मैदान झालेले आहे ती 2-4 मैदान निमसोडची झालेली आहे या फाटीला.
झाली तर?
आणि इथं पावसाची काय अडचण नाही.
नक्की नक्कीच.
महत्वाचं हे फाटीला मैदान घेण्याचं कारण मुळात तेच होतं, पाऊस चालू आहे, 2-3 जागा होती आपल्याला तिथं बी, आपल्या इथं बी, पण पावसाच्या कारणानं आपण इथं रान घेतलं. आता काल भरपूर पाऊस पडला इथं, आज सकाळी बी चाक झाले ते चांगल्या. पण आता बघा काय म्हणजे ह्या ह्याच्यावर ट्रॅक्टर आता आपण तास उजारले त्या ट्रॅक्टर व्यवस्थित फिरलाय, कुठे ट्रॅक्टरनं गाणं झालेला सुद्धा नाही, म्हणजे एवढं रान कटनाच आहे.
काय झालं काय म्हणजे आता चालू परिस्थितीला पहिलवान काय झालंय आता हे मला वाटतं तुमचं तिसरं पर्व आहे की 1 ऑगस्ट तुमच्या वाढदिवसानिमित्त.
हो, तिसरं पर्व आहे 1 ऑगस्ट.
आणि मित्रांनो पहिलवानचं बरेच मैदान आता म्हणजे वैयक्तिक म्हणाल तर पहिलवान दाबा वर्धापन दिनानिमित्त पण झालेली होती. मैदाना रीतसर पारदर्शक असते ती, पहिलवान पशी कसली पार्सलिटी नसते. आता आम्ही पहिलवानाला जवळ बघतोय, कुठल्या प्रकारे ओळख वशिला चालत नाही की आपला तुपला तसलं काय नसतं. जे नियमानं बसेल त्याला निकाल दिला जातो. इथं असं नाही की मग ओळखीच आहे, थोडे टाकाटाकी झाली, तसं काय नसतं. त्यामुळे इथं बिनधास्त आहे. इथं कुठल्याही प्रकारे कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही. कारण स्वतः पहलवान वैयक्तिक आता म्हणजे वैयक्तिक म्हणण्यापेक्षा अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका कार्याध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे मोठी जबाबदारी आहे. त्यामुळे ते सहसा कुठल्याही प्रकारे यात ओळख वशिला किंवा पार्सलिटी लागून देणार नाहीत किंवा चालून पण देणार नाहीत. पहिलवान, आपलं बक्षीस जी रक्कम आहे ती रक्कम पूर्णपणे दिली जाणार का?
हो, समजा मोजून घ्यायचं पैसे, पूर्णपणे रक्कम दिली जाणार जे आपले बॅनरवर आहे ते. आणि गाड्या जर वाढल्या तर आपण आणखीन मग काय असेल ती बक्षीस वाढवणार, त्यात एक दोन बक्षीस काय आता सध्या आपल्या आठ बक्षीस आहे ती बॅनरवर.
नक्कीच. मित्रांनो, म्हणजे पहिलवानांचं म्हणणं असं आहे की जरी गाड्या जरी वाढल्या तरी एक बक्षीस सुद्धा वाढवणार आहेत. त्यामुळे काय जरी गाड्यांची संख्या वाढली तरी असं नाही की 8च बक्षीस येणार, 9 बक्षीस सुद्धा पहिलवान म्हणजे आम्ही वाढवूया. त्यामुळे माझी विनंती आहे बैलगाडी मालकांना, आपण उतावळ लवकर ऑनलाईन नोंद करून घ्या. कारण काय होते, ऑनलाईन नोंदीच्या शेवटच्या दिवशी मग सगळे जागे झाले होते, एकदम फोनवर फोन. मग त्यावेळेस काय होते, कोणाचा फोन लागत नाही, बिझी असतात किंवा ट्रान्झॅक्शन जास्त झाल्यामुळे काय काय वेळेस फोन पे गुगल पे ला पेमेंट जात नाही. त्यामुळे तुम्ही अगोदर लवकर जर नोंदणी चालू केली तर मला वाटतं पेमेंट पण जाईल आणि तुमची नोंदणी पण होईल. नाहीतर शेवटच्या दिवशी काय होते पहिलवान, अगोदर नोंद होत नाही आणि ज्या दिवशी आपण म्हणतो लॉट काढणार त्या दिवशीपासून नोंद चालू जास्त झाली की ऑनलाईनला परत पेमेंट अडकतं ना, तुम्हाला पेमेंट येते ना बैलगाडी मालकाला पेमेंट राहतं मध्ये, तर तुम्ही पण कन्फ्युज, आम्हाला पेमेंट आलं नाही, आम्ही कशी पावती द्यायची. बैलगाडी मालक कन्फ्युज, आपलं पेमेंट गेलं नाही, आपण तिथं पळू का नाही. त्यामुळे माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे की आपण शक्यतो आजपासूनच, म्हणजे आज 2 तारीख आहे, 3, 4 आणि 5 अजून 4 दिवस आहे, येत्या 4 दिवसात लवकर नोंद करून कमिटीला सहकार्य करा. लॉट हे पहिलवानांनी सांगितले 5 तारखेला दुपारी जाहीर होतील. पहिलवान, अजून काय बैलगाडी मालकांना तुम्ही काय आव्हान कराल?
बैलगाडी मालकांना हेच आवाहन करीन की आपण ऑनलाईन नोंद आपली 5 तारखेला 10 वाजता आपण बंद करणारच आहे. 12 वाजता लॉट काढायचं जायचं का तर ही बैलगाडी मालकासाठीच आहे. आलं लक्षात?
बरोबर
आपलं बी मुळात आपली बी बैल आहे ते आपल्याला माहित आहे आता काय होतोय ताप काय नाही.
बरोबर,
आधी आदल्या दिवशी लॉट निघालं की बराबर त्याला जिथल्या तिथं कळतंय कवा जायचं कवा नाही.
नक्की नक्की, हो
काय होतंय, समजा 70 गट पडलं आपलं तर 70वा गटवाल्याला सुद्धा पहाटेचं 5 वाजता यायला लागतंय मैदानामध्ये.
बरोबर
हा, त्यामुळे तो आणि त्याची बैल बी 5 वाजताच उठणार, 5ला 4ला तो बैल भरणार गाडीत लांबचा येणार असेल तर, आणि पळणार इथं 4 वाजता येऊन, म्हणजे 12 तास त्याचं ते नुसतं ते ह्याच्यातच जाते ते यापात.
बरोबर,
त्यामुळे आपल्याला आणि येऊन म्हणजे गाड्या जास्त हे नाही, जरी 400 गाडी आली, मी म्हणतो 300 गाडी जरी आली तरी सुद्धा आपण लॉट ही 12 वाजता काढायचं, 100% 12 वाजता लॉट काढायचं. का तर कुठली अडचण नाही मुळात. इथं फाटी चांगली आहे, उभ्या पावसात फाटी चालायची उगी आहे.
हो,
आणि आता पाऊस एक 10-12 दिवस झाला कंटिन्यू पडतो. आज ऊन आहे बघा इथं, आज ऊन आहे.
अजून आहे
आता 2-4 दिवसात मला वाटतं पावसाचं वय थोडं प्रमाण कमीच येईल, त्यामुळं दुसरी काय गाडी मालकाला अडचण नाही. रान चांगला आहे, पुढे थांबायला व्यवस्थित आहे, खाली चांगला आहे, फाटीतलं अंतर व्यवस्थित आहे, त्यामुळं गाडी नोंद करण्यासाठी काय त्यांना अडचण येत नाही मायामती.
अंतर्व्यवस्था.
त्यामुळे नोंद ही 5 तारखेच्या 10 वाजेपर्यंत त्यांनी बंदच करायचं आपण, आणि तिथनं पुढे प्रोसेस चालू करायचं. 12 वाजता लॉट काढायचा आपण.
नक्कीच मित्रांनो, एक लक्षात घ्या, पहिलवानाने सांगितले 300 गाडी जरी आली तरी लॉट पडणार, 400 आली तरी पडणार आहे. त्यामुळे मैदान हे पैसे कमवा घेतलेलं नाही. त्यामुळे तो मग काय बैलगाडी मालक म्हणणार नाही मग असू द्या शेवटच्या टायमिंगला घेतील नोंद, मैदानात होती नोंद, असं काय होणार नाही. पूर्णपणे ऑनलाईन नोंद असणार आहे. त्यामुळं आपण सहकार्य करा आणि आपली नोंद करून घ्या. आता राहिला विषय, मैदान आगामी आहेत. पावसाचं वातावरण एकंदरीत आजपासून तर उघडी ऊन पडले सकाळपासून, फाटी चांगले, आपला स्टार्टला पण व्हिडिओ पण फाटीचा ऍड केला आहे, तास उजारलेले आहेत. परमिशनचं कुठपर्यंत आले पहिलवान?
परमिशनचं झालंय, आज संध्याकाळीच आपल्याला परमिशन फायनल भेटेल आपल्याला. हा, परमिशनचं काय अडचण नाही, पूर्णपणे प्रोसेस 2-4 दिवस झाले ते आता परमिशन आपल्याला रिसर भेटते परमिशन.
नक्कीच, म्हणजे मित्रांनो आता म्हणजे परमिशन म्हणजे थोडक्यात 50% कव्हर झालेलं आहे. फक्त आता 50% म्हणजे काय की नोंदणी. आता काल बऱ्यापैकी पाहिलं होतं 10-15 गाड्यांची नोंद झालेली आहे.
हो, काल माझा वाढदिवस होता, पोरं पळापळीत होती, काल फोन येत होता तरी थांबा म्हणत होती, तरी बी आपल्या ही केल्या होत्या.
बर, घेतलं
हा, 10-15 नोंदी कालच घेतल्या त्या, काल झाल्या त्या. पाक मायामध्ये पहिली चिठ्ठी काहीतरी बिवरीची अशी लांबची आलेली आहे, पडलेली आहे चिठ्ठी.
म्हणजे श्री गणेश झालेला आहे का?
हा, श्री गणेशा कालच झालेला आहे.
नक्कीच. तरी राहिलेल्या बैलगाडी मालकांना विनंती की आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून कमिटीला सहकार्य करा. गाडी मालकांना एक विनंती, हे मैदान निमसोड फाटीवरती आहे आणि निमसोड फाटी मला वाटते सगळ्यांना माहिती आहे, कारण या फाटीवरती यात्रेची निमसोड गावची यात्रेची मैदान झालेली आहेत. त्यामुळं आणि तुम्हाला आदल्या दिवशी या मैदानाचं लाईव्ह लोकेशन ग्रुपवरती पैलवानांना मी सांगितलेलं आहे, पैलवान त्यांच्या माध्यमातून आदल्या दिवशी तेवढं लोकेशन तुम्ही ग्रुपला शेअर करा, जेणेकरून लांबच्या बैलगाडी मालकांना इथं येण्यासाठी काय अडचण येणार नाही.
हो, 2 दिवस आधी आपण पाठवू.
आणि मित्रांनो पुन्हा एकदा विनंती, ऑनलाईन नोंद करून आयोजक कमिटीला सहकार्य करावं एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.